Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. सुरक्षित woman's भाग एक. साक्षी एक एडिटर म्हणून काम करत होती. छोट्या फिल्म्स, मोठ्या फिल्म्स, ॲडव्हर्टाइजमेंट किंवा काही जिंगल्स या सगळ्यांवरती तिच्या कंपनीतर्फे ती एडिटिंगचं काम करे. फिल्म इंडस्ट्रीत डिप्लोमा घेतल्यानंतर आईवडिलांचा विरोध असूनही तिने एडिटिंगमध्ये काम करायला सुरुवात केली होती. आईवडील दुबईला म्हणून ती आपल्या आजी आजोबांबरोबर ठाण्यामध्ये तीन हात नाकाजवळ राहत होती. एडिटिंगचे काम ही फार किचकट आणि कठीण असायचे. ती चाळीस तासाची फिल्म्स दोन तासाची करायची किंवा काही जाहिराती या तास तास शूट केलेले त्यांना काही सेकंदाचे करायचे. त्यांच्यामध्ये जाहिरातीचा मतितार्थ ठेवायचा आणि आजूबाजूच्या नको असलेल्या गोष्टी शोधून कापायचा. एकदम कसबी काम होतं. पैसेही भरपूर मिळायचे. बाकीच्या लोकांसारखं नऊ तास ते पाच तासचा जॉब नव्हता. तर जेव्हा केव्हा स्टुडिओ मिळायचा तेव्हा तिचं अठरा वीस तास काम करून दिलेलं काम संपवायचं संपावं लागायचं. मग तिथे वेगळेच काहीतरी बंधन नसायचं. मग तिथे वेळेचं काही बंधनच नसायचं. सकाळी दहा वाजता सुरुवात झाली की रात्री दहा अकरा किती पण वाजायचे. आजी आजोबांच्या डोक्याला मात्र एक घोर घोर लागलेला असे. साक्षी घरी परत येईपर्यंत आजोबा आणि आजी हॉलमध्ये किंवा कॉलनीचे प्रवेशद्वारापर्यंत येरझाऱ्या घालत राहायचे. सत्तावीस वर्षाची साक्षी लग्नाला अजूनही तयार होत नव्हती. तिचं म्हणणं होतं तिला आयुष्यामध्ये काहीतरी कर मिळवायचे होते आणि मगच लग्न करायचे होते. लग्नाचं वय उलटून चाललं होतं. आजीचं म्हणणं, एकदा का तुमची मनोवृत्ती पक्की झाली की दुसऱ्याच्या घरांमध्ये सामावून घेणे फार कठीण जातं. सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्या मुलींना दुसऱ्याच्या घरांमध्ये कसं काय ॲडजस्ट करता येणार आणि मुलगी अठ्ठावीस वर्षाची तर मुलगा पस्तीशीचा. आजीचे म्हणणे, अर्धे आयुष्य उलटून गेल्यावरही लग्नाचा तरी काय उपयोग. आता एडिटिंग काम मुंबईमध्ये असायचे. यातून त्यांचा स्टुडिओ परळ या भागामध्ये, कधी अंधेरीचा स्टुडिओ किंवा कधी किंवा काही स्टुडिओ तर कधी कांदिवलीचा पण असायचे. जो स्टुडिओ कंपनी बुक करेल तिथे जाऊन तिचं काम करावे लागत असे, तिला काम करावे लागत असे. सगळं काही सेफ असायचं. कंपनीचं वातावरण एकदम खेळीमेळीचं आणि निरोगी. त्यामुळे काम करायला साक्षीला मजा येई. त्यातून पैसे भरपूर मिळतात. प्रत्येक जाहिरात, पॅकेट मूवी किंवा मोठ्या मूवीचं त्यांच्या वेळेप्रमाणे तिचं मानधन वाढ वाढलं जायचं. सगळे काम डोळ्याचे, कानाचे आणि स्वतःच्या क्रिएटिव्हिटीचे, काहीतरी कल्पनाशक्तीचा वाव. तसेच काम करण्यासाठी पूर्ण मोकळीक असल्यामुळे साक्षीला एडिटिंगचे काम खूप आवडत असे. म्हणतात ना, प्रसिद्धीचे एकदा चटक लागली की ती सुटत नाही. प्रत्येक फिल्ममध्ये नामावलीमध्ये नाव एडिट म्हणून झळकायला लागले होते आणि ते बघण्याची तिला अतिशय चटक लागली होती.
दोन हजार वीसचे वर्ष कोरोना महामारीचं जगाला त्राही त्राही करून सोडले होते. कुठेही फिल्मचे काम नव्हते. त्यातून आता नवीन जाहिरातीचे काम चालू झाले. मिळेल ते काम पदरात पाडण्यासाठी साक्षी उत्सुक होती. एका विदेशी कंपनीचे जाहिरातीचे काम तिला मिळाले होते. स्टुडिओ परळचा होता, त्यामुळे आठ तासांमध्ये तिला आपले काम पूर्ण करायचे होते. भीतीमुळे, कोरोनामुळे रस्त्यावर काहीच गर्दी नसायची आणि बाकीच्या मंडळींनी कुटुंबाच्या संरक्षणासाठी म्हणून ते काम सोडून दिले होते. म्हणूनच हे जाहिरातीचे काम साक्षीला मिळाले होते. आजी आजोबा नको नको म्हणत असताना साक्षीने परळला जाण्याची सुरुवात केली. उबर, ओला टॅक्सी किंवा अजूनही खाजगी टॅक्सी रस्त्यावरती धावत होते. टॅक्सी करून जाईन असं साक्षीने ठरवलं होतं. लोकल ट्रेन बंद, कुठलाही मार्ग तिच्यापाशी नव्हता. झाले तर सोमवार, मंगळवार, बुधवार व्यवस्थित काम चालू झाले. झाले सर सोमवार, मंगळवार, बुधवार व्यवस्थित काम चालू झाले. सकाळी दहा वाजता काम सुरू करून ती संध्याकाळी सहा वाजता घराच्या दिशेने निघायला लागायची. आज शुक्रवार. काल प्रोड्युसर डायरेक्टरने साक्षीला योग्य त्या सूचना दिल्या असल्यामुळे ती त्याप्रमाणे जाहिरातीवर शेवटचा हात फिरवत होती. वेळेचं भान राहिलं नाही. आठ वाजून गेले, नऊ वाजून गेले, मनासारखं काम संपलंच नव्हतं. आजीचा फोन आजीला फोन केला की उशीर उशिरा घरी येईल. साक्षी परत कामाला लागली. शेवटी मनाजोग काम व्हायला रात्रीचे अकरा वाजले. व्हिडिओमध्ये आता फक्त वॉचमन आणि एक लेडी अटेंडर्स एवढेच होते. थोडीशी भीती वाटली. नेहमीचे लोक असल्यामुळे तिने भेटी बा भीती बाजूला सारली. एडिटिंग झालेले फाईल पाठवून साक्षीने आपला लॅपटॉप आणि बाकीचे कम्प्युटर्स बंद केले. बाहेर रिमझिम पाऊस पडत होता. साक्षीने उबर टॅक्सी ऑर्डर केली आणि त्याची वाट बघत स्टुडिओच्या बाहेर येऊन उभे राहिले. पावसाचा जोर वाढू लागला होता. टॅक्सी आली. वॉचमॅनने टॅक्सीचा नंबर आणि ड्रायव्हरचा नंबर लिहून घेतला. साक्षी टॅक्सीत बसली आणि निघाली. अतिशय दमल्यामुळे तिचे डोळे मिटले. आता पावसाचा जोर पण वाढायला लागला होता. तिला मनातून भीती पण वाटायला लागली होती, पण स्वतः कराटे चॅम्पियन असल्यामुळे तिला आपल्या मनातली भीती काढून टाकली. आजोबांचा फोन आला. अगं किती उशीर झाला, मी येऊ का घ्यायला? तिने आजोबांना टॅक्सीचा आणि ड्रायव्हरचा नंबर दिला आणि म्हणाली, काळजी करू नका, मी घरी येते. टॅक्सी आता एक्सप्रेस हायवेला लागली होती. ड्रायव्हरने तिला सांगितले, अर्ध्या तासात आपण घरी पोहोचतो आहोत. टॅक्सीने दादर सायन ओलांडून घाटकोपरच्या रस्त्याला लागली घाटकोपरच्या रस्त्याला लागले होते. घाटकोपर फटाफट ओलांडून टॅक्सी पुढे पुढे धावत होती. आता पावसाने चांगला जोर जोर धरला होता. अचानक ड्रायव्हर ओरडला, संभाल लो मॅडम. कर्कश आवाजात टॅक्सी वेडीवाकडी होत पडत रस्त्याच्या कडेला येऊन उभी राहिली. पावसाने जोर धरला. प्र बाहेर काहीच दिसत नव्हते. अंधारी काळा. साक्षीने ड्रायव्हरला विचारले की टॅक्सी का थांबवली? ड्रायव्हरने जे सांगितले त्यामुळे साक्षीच्या पायाखालची जमीनच हादरली.